महाराजांची जी प्रतिमा आपल्या घरामध्ये प्रत्येकाने पाहिली. आपले हे जे डोळे आहेत ना, अंध व्यक्तीला व्हिडिओ स्वप्न पडत नाही. अंध व्यक्तीला केवळ ऑडिओ स्वप्न पडतं. म्हणजे त्याला फक्त त्याचं जे ज्ञान आहे त्याचं ज्ञान फक्त शब्दांनी ग्रहण केलेलं असतं आणि शब्दाच्या घेतलेल्या ज्ञानावरती तो अंदाज अनुमान लावत असतो. अंदाज अनुमान त्याने फक्त ऐकलेलं आहे. ऐकलेल्या व्यक्तीने व्यक्त होत असताना तो फक्त अंदाज अनुमान सांगू शकतो. पण ज्ञानेश कन्या गुलाबराव मादनकर त्यांना ज्ञानेश्वर महाराजांचं सगुण साकार रूप, आज ज्ञानेश्वर महाराज असे आहेत आणि हे ज्ञानेश्वर महाराज आहेत, हे प्रत्येकजण आपण आपल्या डोळ्याने जे पाहतोय ना, तर हे चित्र ह्या महाराष्ट्राला, या संत परंपरेला, आपल्या अध्यात्माला ज्यांनी दिलं त्यांचं नाव ज्ञानेश कन्या गुलाबराव मादनकर. ती व्यक्ती जन्मता अंध होती आणि अंध असणाऱ्या व्यक्तीला ज्ञानेश्वर महाराजांचं सगुण साकार रूपाचं दर्शन परमात्म्याचं पडलं आणि त्यांनी ज्ञानेश्वर महाराज असे दिसतात असं त्यांनी रेखाटलं आणि माऊलींची मूर्ती त्यांनी निर्माण केली. हा जगातला केवळ पहिला इतिहास आहे की अंध व्यक्तीला पडलेलं ऑडिओ स्वप्न आहे. सगळ्यांना जे असतं ऑडिओ स्वप्न पडत असतं, त्या व्यक्तीला चित्ररूपांचं दर्शन झालं. आणि हे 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 जे नेत्र आहेत, ह्या नेत्रांच्या ताकदीवरती महाराज त्यांना साक्षात्कार झाला आणि त्या साक्षात्कारातून, कारण त्यांनी ज्ञानेश्वरी कानाने ऐकली होती आणि कानाने ऐकलेली ज्ञानेश्वरी त्यांनी शब्दमयी मूर्ती अंतकरणामध्ये स्थित केली. कारण एखादा ग्रंथ श्रवण करत असताना तुम्ही ज्यावेळेस भागवताचं वर्णन करता, भागवताचं वर्णन केल्यानंतर भागवत श्रवण करत असताना ज्या शब्दातून आपल्या अंतकरणामध्ये झालेली जी मूर्ती असते ती झालेली मूर्ती स्वरूपामध्ये प्रगट झाली आणि स्वरूपामध्ये मूर्ती प्रगट होऊन चित्रामध्ये उतरली. ज्यांनी ज्ञानेश्वरी ऐकली, ज्यांनी माऊलींचं चरित्र ऐकलं, त्या व्यक्तीला व्हिडिओ स्वप्न पडलं. व्हिडिओ स्वप्न. आज ही जी जी मूर्ती आपल्या घरात आहे माऊलींची, ती माऊलींची मूर्ती महाराज ती देण आहे त्या संतांची. गुलाबराव मादनकर यांना व्हिडिओ स्वप्न पडलं. तुम्ही कोणालाही विचारा, कारण हे इंद्रिय आहेत, हे इंद्रिय 80% मानवाच्या जीवनामध्ये ज्ञान आत्मसात करण्यासाठी उपयुक्त असतात. बाकीचे 20% जे ज्ञान आपल्याला आहे ते वेगवेगळ्या इंद्रियांचं आहे. म्हणून डोळे जे आहेत, कारण जे चित्र बघतो तेच चरित्र मानवाच्या जीवनामध्ये निर्माण होतं.
चित्राने चरित्र निर्माण होतो हो. कारण आज आपण आपल्या जीवनामधली जी मलिनता, आपल्या जीवनामध्ये जे विकार येत आहेत, आपलं मन स्थिर होत नाहीये, आपल्याला साधनाप्रिय वाटत नाहीये, आपल्याला नाव प्रिय वाटत नाहीये, आपल्याला भगवत चिंतन गोड वाटत नाहीये, याचं कारण केवळ एक आहे, आपली नजर. आपण जे बघतोय ते बघून आपण जे शिकतोय त्याचा प्रभाव आपल्या जीवनामध्ये होतोय, त्याचा फार प्रभाव होतोय. म्हणून आपली नजर.